हाय, हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज नाही का माझ्या मिस्टरांची तब्येत ठीक नव्हती आणि त्यांना चव येईना, म्हणून चवीसाठी तोंडाला चव नाही म्हटले काहीतरी वेगळं कर. तर म्हटलं चला हा असा मिरचीचा ठेचा बनवणार आहे, कारण रोज रोज भाजी खाऊन त्यांना रोजच्या भाज्या काही चव लागेना झाल्यात. तर म्हटलं आज हा तुम्हाला ठेचा बनवून देते, म्हणजे तुमच्या तोंडाला जरा चव येईल. आणि खरंच मंडळी तोंडाला चव नसेल ना तर अशा प्रकारे गावरान ठेचा बनवून खाल्ला ना भाकरीबरोबर एक नंबर लागतो. तर मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, सोपं आहे. आणि चला तर ह्या अशा मिरच्या नीट करून घेतलेल्या आहेत मी, तव्यामध्ये चांगल्या भाजून घेते. चांगल्या भाजून घ्यायच्या तेल टाकून, अशा प्रकारे तेल टाकून लालसर भाजून घ्यायच्या. कारण बऱ्याचदा कितीही चांगली भाजी असली ना तरी माणसाच्या तोंडाला अशी चव येत नाही. तर मग असा गावरान ठेचा बनवून खाल्ला ना तर खूप टेस्टी लागतो, मला पण आवडतो. तर म्हणलं चला आता तुम्हाला बनवूनच देते म्हणलं. असं सगळ्या भाज्या आता खायचं कंटाळा आला आहे त्यांना, म्हटलं हे चांगली नाही ते चांगली नाही, चव लागे ना, तर थांबा म्हणलं. आता कसं गावाला जाऊन आले होते ते, सर्दी वगैरे झाली त्यांना आणि चव येण्या झाली तोंडाला त्यांच्या. तर म्हटलं चला बनवून देते तुम्हाला. थोडा लसूण पाकळ्या, मिरच्या थोड्या भाजत आल्या ना नॉर्मली, मग लसूण पाकळ्या टाकायच्या त्याच्यात. चांगल्या भाजून घ्यायच्या. आणि ह्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत मंडळी, थोड्या नाही का नॉर्मली गोड पण असतात आणि तिखट असतात. म्हणजे पोपटी कलरची मिरची असते ना ती मिरची वापरायची, नाही तर एकदम काळ्या काळ्या रंगाच्या मिरच्या नाही घ्यायच्यात आपल्याला. नॉर्मली पोपटी कलरच्या असतात, म्हणजे ह्या तिखट नसतात, जास्त नसतात तिखट. तर त्यात आपल्याला शेंगदाणे पण टाकायचे. तेल, शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची हे सगळे एकत्र भाजून घ्यायचं. मिरच्याने चांगली पूर्ण भाजत आल्यानंतर आपल्याला शेंगदाणे टाकायचे, नाहीतर शेंगदाणे पहिले लवकर भाजून निघतात ना मिरचीच्या आधी, त्यामुळे मिरची आधी भाजायला टाकायचे, नंतर शेंगदाणे टाकायचे. म्हणजे शेंगदाणे भाजायला काही वेळ लागत नाही. त्यामुळे हे बघा असे शेंगदाणे भाजत आलेले आहेत आपल्याला. असे खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे. पाहू शकता मी शेंगदाणे किती वापरलेत आणि मिरची. तर हे असंच आपल्याला आता तव्यावरती गॅस बंद करून ठेवायचा, कडक होतात. आणि आता इकडे मी एक साईडला दुसरा तवा टाकून घेतलेला आहे, ते तिकडे थंड पण होतं आणि कडक होते शेंगदाणे आपले. तोपर्यंत मी इकडे बाजरीची भाकरी बनवायला घेतलेली आहे. तर थोडंसं मीठ टाकलं आणि असा गोळा बनवून घेतला. ठेच्याबरोबर भाकरी खूप छान लागते आणि ते पण बाजरीची, मस्तच. तर हे पहा अशा प्रकारे मी भाकरी पण बनवून दाखवता येईल लगेच इकडे तुम्हाला. ते थंड होत आहे तोपर्यंत तिकडे इकडे भाकरी बनवते.
अशी भाकरी बनवून घ्यायची. भाकरी तर काय बनवायला येतात सगळ्यांनाच. मी अशा प्रकारे बनवते, तुम्हाला दाखवते आहे. तव्यामध्ये टाकलेली अशी. भाकरी टाकताना मला दाखवता आलं नाही, कारण मी एका हाताने मोबाईल पकडत होते आणि एका हाताने कशी भाकरी टाकली, डायरेक्ट भाकरी टाकली नंतर तुम्हाला दाखवलेली आहे, टाकताना दाखवलेली नाही, कारण माझ्या एका हातामध्ये मोबाईल आहे ना त्याच्यामुळं. तर पहा, भाकरी टाकताना दोन हात लागतात, त्यामुळे मी तुम्हाला काही भाकरी टाकताना दाखवलेलं नाही, डायरेक्ट टाकलेलीच दाखवलेली आहे. पहा, अशा प्रकारे आपली भाकरी भाजत आहे, गरमागरम भाकरी. मस्त भाकरी टम फुगलेली आहे पहा आपली. त्या भाकरीला मी अशीच तव्यामध्ये ठेवून देणार आहे कडक होण्यासाठी, तोपर्यंत आपल्या मिरच्या भाजलेल्या असतील. आता मी अशीच कडक होण्यासाठी ठेवले, कडक होत आलेले मी इकडे आता तोपर्यंत ते मिरची, शेंगदाणे आणि लसूण ते वाटलेले आणि कोथिंबीर हे सगळं थंड बी झालेले आणि शेंगदाणे असे खरपूस झालेले आहेत, तव्यामध्येच ठेवून दिलेले मी. तर आता चला मी हे वाटायला घेत आहे खलबत्त्यामध्ये, तर खलबत्त्यामध्ये गावरान जरा छान लागतं ना खलबत्त्यामध्ये वाटलेले गावरान पद्धतीने. तर हे पहा, अशा प्रकारे मी वाटून घेत आहे. हिरवी मिरची, ते लसूण आणि कच्ची कोथिंबीर वरतून टाकणार आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि चवीपुरते मीठ आपल्याला त्या जेवढे लागते त्यानुसार मी एवढं मीठ टाकलेले चवीनुसार. आणि ठेचून घेणार आहे आता मस्तच बनवून. तेव्हा वास खूप छान येत आहे त्या भाजलेल्या मिरच्यांचा, शेंगदाण्यांचा. खलबत्त्यामध्ये अशी चव लागते म्हणून मी खलबत्त्यामध्ये वाटते, मिक्सरमध्ये वाटत नाही. खलबत्त्यामध्ये वाटल्यानंतर जरा त्याची टेस्ट, ते दगडी खलबत्ता असतो ना, तर त्याच्यावर ते चव जरा वेगळीच लागते. तो खलबत्ता हालत होता, त्यामुळे मी खाली एक कपडा टाकला आणि त्याच्यावरती खलबत्ता ठेवला, म्हणजे ते हलणार नाही, कारण एक हातामध्ये माझ्या मोबाईल आहे आणि एक हाताने मी वाटत आहे, त्यामुळे हालतो आहे मोबाईल. अशा प्रकारे वाटून घ्यायची.
मला तर असा ठेचा खूप आवडतो. म्हटलं त्यांना पण आता असाच ठेचा देणार आहे खायला. तुम्ही हे पहा, पाहू शकता असं वाटलेलं आहे. थोडंसं जाडसरच वाटायचं, जास्त पण बारीक करायचं नाही, कारण ते शेंगदाणे जे मोठे मोठे राहतात ना, ते जेव्हा आपण खाताना दाताखाली येतात ना तर खूप छान लागतं. त्याच्यामुळे असे थोडेसे जाडसरच वाटायचे आहे, जास्त पण बारीक करायचे नाही. काय मिक्सरमध्ये एकदमच बारीक होऊन जातं ना, तर त्यामुळे मी खलबत्त्यामध्ये वाटत आहे, म्हणजे थोडे जाडसर राहते ना तर ते छान लागते. तर हे पहा, अशा प्रकारे आपला ठेचा बनवून झालेला आहे. एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने झटपट. तुम्ही दही, भाकरी, ठेचा असं कसंही खाऊ शकता, किंवा फक्त ठेचा खाल्ला ना तरी खूप छान लागतो नॉर्मली तेल टाकून. नसेल तर दही घेऊन त्याच्याबरोबर पण खाऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे आपला ठेचा बनलेला आहे आणि आपली भाकरी पण तिकडे कडक झालेली. हे पहा, अशी कडक झालेली आहे भाकरी. तर भाकरी, गरमागरम भाकरी आणि ठेचा काय मस्त लागते राव खायला, खूपच छान. तर म्हटलं चला आता देऊया त्यांना खायला. तर अशा प्रकारे आपला ठेचा झालेला आहे. तर कसा वाटला मी बनवलेला ठेचा आणि भाकरी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, खाण्यासाठी तयार आहे. कसं बघून असं तोंडाला पाणी सुटते का नाही, कसं झालं आहे ठेचा. वास तरी खूप छान येत आहे, एकच नंबर खायला लागणार. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.